नमस्कार, Gayatri Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गावरान कोंबड्याचा रस्सा. चला तर मग बघूया त्याला लागणारं साहित्य आणि कृती. एक छोटा कांदा मी बारीक चिरून घेतलाय, एक वाटी खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेत, एक चमचा जिरे, एक चमचा खसखस, दोन चमचे तीळ, थोडीशी हळद, मोठं मीठ घेतले, एक इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेत, दहा बारा लसूण पाकळ्या आणि कांदा लसूण मसाला. फोडणीसाठी आता एक दालचिनीचा छोटा तुकडा घेतलाय, चार लवंग घेतलेत, दोन हिरवी वेलची घेतलेत, बदाम फुलच्या दोन तीन पाकळ्या घेतलेत आणि एक तेजपत्ता घेतलाय आणि कोथिंबीर. आपण आता मसाला भाजून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत. तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचेत. तीळ भाजत आले की त्याच्यामध्ये आपल्याला खसखस टाकायची आहे. खसखस भाजून झाल्यानंतर आपल्याला ते ताटामध्ये काढून घ्यायचे. आता जिरे भाजून घेऊया. जिरेही भाजलेले आहेत, तेही काढूया. आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबऱ्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकले की खोबरं लवकर भाजतं. खोबरंही भाजून झालेलं आहे. आता तेही ताटात काढूया. आता कांदा भाजून घेऊया. कांद्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, म्हणजे कांदा लवकर भाजतो. आता हे सगळे मसाले आपण थंड करून घेऊया आणि मिक्सरमध्ये बारीक करूया. मिक्सरमध्ये आता आपण लसूण, आलं आणि कोथिंबीर टाकून व्यवस्थित बारीक करून घ्यायचे. हे बघा, मसाला एकदम बारीक झालेला आहे. मी एक गावरान कोंबडी घेतलेली आहे, त्याला आता हळद आणि मीठ लावूया आणि एक दहा मिनिटं बाजूला ठेवूया. कढई गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अख्खा मसाला टाकायचा आहे फोडणीला. आता एक कांदा टाकूया बारीक चिरलेला, तोही व्यवस्थित भाजून घेऊया.
कांदा भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला चिकन टाकूया आणि एक पाच मिनिटं त्याला व्यवस्थित परतायचं आहे. एक पाच मिनिटानंतर त्याला कढईवरती आपल्याला ताट ठेवायचं आहे आणि ताटामध्ये पाणी ठेवायचं आहे. ताटातलं पाणी गरम झालं की आपल्याला चिकनमध्ये ओतायचं आहे. पण हे बघा, चिकनला पाणी सुटलेलं आहे. आता गरम झालेलं पाणीही त्याच्यामध्ये आपण ओतूया. चिकनचा रस्सा आपल्याला किती बनवायचा आहे तेवढं तुम्ही गरम पाणी करून टाका, थंड पाणी ओतू नका. चिकन आता आपलं शिजलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये बारीक केलेला मसाला आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यामध्ये आता कांदा लसूण मसालाही टाकूया. दोन तीन चमचे आपल्याला कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला तो मसाला भाजायचा आहे. हे बघा, तेल सुटलेलं आहे. आता गॅस बंद करूया. मसाल्यामध्ये आता थोडंसं पाणी टाकूया आणि चिकनमध्ये हा मसाला ओतून घेऊया. आपल्याला चिकन जास्त पातळही करायचं नाहीये आणि जास्त घट्टही करायचं नाहीये. हे बघा, आपलं चिकन बनवून तयार आहे. त्याच्यावरती आता कोथिंबीर टाकूया.
रस्सा बनून तयार आहे. जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.